चाललं ना?
हो.
देख लेना, अर्जुन का गुस्सा उनके प्रेम के आगे कम पड़ जाएगा। हाँ।
और उनका भरोसा कम पड़ रहा है, उसका क्या बड़ी दादी?
बंद करू.
अर्जुन हमारे हैं।
पावडर खात होय का ते चाटून राहिली गिधाडे.
उनका विश्वास ना हमारा है.
इथं सुरू आहे आमच्या परीच्या फोटोशूटची तयारी. हे बघा, पिल्लूचा सुरू आहे मेकअप. ए बाई, हे बघ, ही बघा पिल्लू कशी मेकअप करत आहे. पिल्लू मेकअप करते आता छान छान. अरे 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 अरे.
ए बहुरिया, प्यार तुरंत नहीं जाता है, पर भरोसा पाने में वक्त लगता है और मेहनत भी. क्या यूं समझ
तर अशा प्रकारे केलेली आहे आम्ही फोटोशूटची तयारी.
मंगलसूत्र.
ही बघा, ही आहे आमची फोटोशूटची तयारी. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इथे सुरू आहे आमची पिल्लूच्या फोटोशूटची तयारी, कारण आज आमच्या पिल्लूला झालेला आहे 1 मंथ कंप्लीट. तर आता आम्ही इथे फोटो काढणार आहे. आणि बघा, आणखी आजचा हा व्हिडिओ बघा, बघण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठे झाली? छान छान बेल्ट. आहा बाई, हो, टिक्का लावा टिक्का.
नाही, कपडे खराब करून राहू दे.
अगं, तर मग आता इथं सुरू आहे बेबीच्या फोटोशूट आमच्या. ही बघा, किती छान तयार झालेलं आहे आमचं पिल्लू. किती सुंदर दिसत आहे. मस्तपैकी आपली बेबी तयार आहे. छान न्यू न्यू फ्रॉक घातलेला आहे, छान हेअरबेल्ट लावलेला आहे. आणि इथे आम्ही अशा प्रकारे तयारी केली आहे. छत्री काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्काय तयार केलेला आहे आम्ही. आणि छान असे पावसाचे बूंद पडून राहिले आहे. आणि आमची बेबी इथे आराम करत आहे, मस्तपैकी फोटोशूट करत आहे. तर ही बघा, किती छान अशी पोज दिलेली आहे तिने, बघत आहे मस्तपैकी कॅमेराकडे. आणि आज तिचं मूड खूप छान आहे, त्यामुळे ती फोटोशूट करू देऊन राहिली. नाहीतर लहान मुलं तर फोटोशूट करूच देत नाही आणि रडतातही. तर तिचं थोडंसं मूड आम्हाला चांगलं वाटलं आणि ती खूप चिडचिड पण करत होती आज. तर थोडंसं ती शांत झाली, त्यामुळे आता आम्ही तिला इथे फोटोशूट करण्यासाठी घेतलेलं आहे, नाहीतर ती रडतच होती. तर आता तिचं मूड आहे म्हणून ती शांत आहे. आणि पटापट मी फोटो घेऊन घेतले इथे. आणि हे बघा, इथे छान अशी खेळून पण राहिली आहे ती. तिला छान असं मोकळं वाटून राहिलं आहे, कारण थोडीशी बाहेर ऊन पण पडलेली आहे आणि सारखा सारखा पाऊस सुरू होता.
सारखे 15 ते 20 दिवसापासून नुसतं अमरावतीमध्ये पाऊस पाऊसच सुरू आहे इथे आणि आजच ऊन पडली, त्यामुळे थोडंसं तिला पण मोकळं वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. तर हे बघा इथे असा एक नंबर काढलेला आहे, 1 नंबर. आणि इथे आमची बेबी ही बघा किती छान बघत आहे. हॅलो पिल्लू, किती सुंदर दिसत आहे ही पिल्लू बघा छानपैकी.
मुंडी इकडे जातात तिथं.
तर आम्ही अशा प्रकारे
तिकडून घेतला ना
तिकडे काय फोन राहिली बाहेर तोंडे.
आज घरच्या घरी छान असा बेबीचा फोटोशूट केलेला आहे, कारण बेबी 1 मंथ कंप्लीट झालेला आहे आमच्या बेबीचं.
ए बाई,
आणि आम्ही अशा प्रकारे घरच्या घरी फोटोशूट करण्याचा प्रयत्न केला आहे.
ओ हो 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 हो, हा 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 हा.
तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आणि कसा वाटलं फोटोशूट?
गालाले काय लाल लागलं का?
घरच्या घरी छान असं आम्ही फोटोशूट केलं आहे आमच्या बेबीचं. ही बघा कशी छान अशी खेळून राहिलेली आहे. आणि हे बघा, आणि त्यानंतर फ्रॉकनंतर आम्ही तिला असं छान असं टॉवेलमध्ये गुंडाळून पण फोटो काढले आणि व्हिडिओ काढले.
पिल्लू इकडे बघ, इकडे बघ. आय पिल्लू, घे की तू काढ रे व्हिडिओ.
किती मस्त, किती गोड दिसत आहे पिल्लू आमचं, किती छान दिसत आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटत आहे आमचा फोटो काढण्याचा प्रयत्न, कारण आपण इतकं तर
नवरी बाई नवरी, नवरी बाई नवरी.
आवाज दे ना तू. आवाज दे ना बाई बाई का दादा बाई का बाबा काही बोल.
बाई बाबाच फोन राहिली.
ते पण आणलंय कोणी.
ये छत्री
तुझी कलर बिलर.
दोन्ही
काढ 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 काढ.
ना बाय काय ठेवलं.
तर आता इथे मी दिशाच्या ड्रेसला शिलाई मारत आहे आणि हे जे ड्रेस आहे मी हे घेतले होते दिशासाठी आणि याला ना थोडं फिटिंग वगैरे करायची आहे मला दिशाकरिता. तर याच्यामध्ये एक हा ड्रेस आहे, येलो कलरचा ड्रेस आहे आणि एक आहे हा मेहंदी कलरचा. तर मी तुम्हाला याच्यातला जो लुक आहे दिशानं घातल्यानंतर तो तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. पण आता मला तर सध्या तर आता शिलाई मारून घ्यायची आहे, ड्रेसला फिटिंग करून घ्यायचं आहे, कारण कोणतेही ड्रेस घेतले की आमच्या दिशाला काही होत नाही. आमच्या दिशाला कोणताही ड्रेस ढिल्ला होते त्याला फिटिंग करून घ्यावं लागते, शिलाई मारून घ्यावं लागते, तेव्हा कुठं व्यवस्थित बसते. तर मी इथे शिलाई काम करत आहे आज आणि मला असंच शिलाई काम करायला खूप आवडते आणि मी कृष्णाचे ड्रेस वगैरे शिवत असते नेहमी. मला शिलाई काम नेहमीच आवडते, मी नेहमीच करते. तर हे बघा आता इथे मस्तपैकी आपण आज दिशाच्या ड्रेसला फिटिंग करून घेऊ. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता तुम्ही विचार करत असणार की आम्ही कुठे निघालेलो आहे, तर तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल. तर मी आणि दिशा निघालेली आहे मार्केटमध्ये जाण्यासाठी.
चला या मग सर्वांनी मार्केटमध्ये शॉपिंग करायला.
लोरी लोरी.
चंदनिया.
तर हा होता आजचा व्हिडिओ. आता इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते आणि माझ्या बेबीचा फोटोशूट तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.